नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आत्ता जे गाणं ऐकलं या गाण्यातील गायिकेचा आवाज तुम्ही नक्कीच ओळखला असेल. भारतातील प्रत्येक व्यक्तीच्या हृदयावर कोरला गेलेला आवाज म्हणजेच भारताची गाणं कोकिळा, आपल्या सर्वांच्या लाडक्या लता दिदी. विद्यार्थी मित्रांनो, स्वर कोकिळा Lata mangeshkar भारताच्याच नाही तर अखिल विश्वातील सर्वात सुप्रसिद्ध आणि अनमोल अशा गायिका आहेत. त्यांच्या आवाजाची किमया केवळ भारतीयांवरच नव्हे तर विदेशातील नागरिकांवर देखील आज तागायत पसरलेली आपल्याला दिसते. हे म्हणणं अतिशयोक्ती होणार नाही की जोवर चंद्र सूर्याचं अस्तित्व आहे तोपर्यंत Lata mangeshkarांच्या आवाजाचं गारूड हे प्रत्येक मनावर कायम राहणार आहे. कारण त्यांच्या आवाजाने उंचीचे जे कीर्तिमान गाठले आहे तिथपर्यंत पुढच्या काळात बहुतेकच कुणी पोहोचू शकेल. Lata mangeshkarांच्या आवाजावर संशोधन देखील करण्यात आलं आहे. त्यांच्या सुमधुर आवाजाला उद्देशून अमेरिकन वैज्ञानिकांनी इथ इथपर्यंत म्हटलंय की Lata mangeshkarांच्या आवाजा इतका सुरेल आवाज यापूर्वी नव्हता आणि येणाऱ्या काळात देखील असण्याची शक्यता मात्र कमीच वाटते. यावरूनच Lata mangeshkar या व्यक्तिमत्वाची महत्ता आपल्या लक्षात येईल. मग मित्रांनो, तुम्हाला कळलंच असेल, आज आपण आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात विशेष व्यक्ती म्हणून Lata mangeshkar, भारताच्या लता दिदी यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. कारण आज त्यांचा जन्मदिवस आहे. सर्वप्रथम त्यांना रेडिओ Mpsc गुरुकडून वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दीदी, असंच भरपूर सुखाचं आयुष्य जगा. अनेक शतकं आपल्या आवाजामुळे रसिक मनावर राज्य करणाऱ्या लताजी भारताच्या सर्वात प्रसिद्ध आणि उत्तम सन्माननीय पार्श्वगायिका म्हणून सुपरिचित आहेत. भारतरत्न Lata mangeshkar अनेक दशकांपासून भारतीय सिनेमाला आपला मधुर आवाज देत आहेत. त्यांच्या प्रतिभेपुढे आज संपूर्ण विश्व नतमस्तक होतं. एकोणीसशे बेचाळीस साली वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षीपासून भारतीय सिनेमा जगताला त्यांनी आपला आवाज दिला आहे. आपल्या सबंध कारकिर्दीत आजतागायत लता दिदींनी एक हजारपेक्षा जास्त हिंदी चित्रपटांमध्ये जवळजवळ छत्तीसपेक्षा जास्त प्रादेशिक भाषांमध्ये गाणी गायली आहेत. यासोबतच लता दिदींनी अनेक विदेशी भाषांमध्ये देखील गाणी गायली आहेत. संगीताच्या या महागायिकेने सर्वात जास्त गाणी मराठी आणि हिंदी भाषांमध्ये गायली आहेत. लताजी सर्वाधिक आणि रेकॉर्ड करणाऱ्या म्युझिक आर्टिस्ट म्हणून देखील ओळखल्या जातात. एका कार्यक्रमादरम्यान ज्यावेळी लताजींनी ए मेरे वतन के लोगो जरा आंख में भर लो पाणी हे गाणं गायलं होतं, त्यावेळी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंच्या डोळ्यात सुद्धा अश्रू तरळले होते. Lata mangeshkar यांच्याद्वारे संगीत क्षेत्रात दिल्या गेलेल्या अभूतपूर्व योगदानाकरिता त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं.
एकोणीसशे एकोणनव्वद साली भारत सरकारतर्फे लता दिदींचा भारतीय सिनेमातील सर्वात सर्वोच्च असा दादासाहेब फाळके पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं होतं. Lata mangeshkar M S Subbulakshmi यांच्यानंतर दुसऱ्या अशा गायिका आहेत ज्यांना भारताचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न देऊन गौरव करण्यात आला आहे. खरं तर मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनात चढउतार असतात. अशाच अनेक चढउतारांचा सामना देखील लता दिदींना करावा लागला. लता दिदी यांचं संपूर्ण नाव लता दीनानाथ मंगेशकर. त्यांचा जन्म इंदोर या ठिकाणी अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव होतं पंडित दीनानाथ मंगेशकर, तर आईचं नाव होतं शेवंती मंगेशकर. विद्यार्थी मित्रांनो, त्या एका गोमंतक ब्राह्मण कुटुंबात जन्माला आल्या होत्या. त्यांचे वडील पंडित दीनानाथ मंगेशकर हे शास्त्रीय गायक आणि थिएटर कलावंत होते. त्यामुळे लता दिदींना संगीताचे बाळकडू कुटुंबातूनच मिळालं होतं. सूरसम्राज्ञी Lata mangeshkar यांचं खरं मूळ आडनाव हर्डीकर असं आहे, परंतु त्यांच्या वडिलांनी ते बदलून आपल्या मूळ गावावरून मंगेशकर असं केलं. पुढे लता दिदींच्या जन्मानंतर काही काळातच हा पूर्ण परिवार गोव्यातून महाराष्ट्रात स्थलांतरित झाला. लताजींना लहानपणी हेमा या नावाने हाक मारली जात असे, परंतु पुढे त्यांच्या वडिलांनी एका भावबंधन या नाटकामुळे प्रभावित होऊन त्यांचं नाव बदलून लता असं केलं आणि त्यानंतर संगीताच्या क्षेत्रात लता नावाने एक कीर्तिमान स्थापित केला. हे तर आपण सगळे जाणतोच. लता या आपल्या आई वडिलांच्या सर्वात मोठ्या आणि पहिल्या अपत्य होत्या. त्यांची एकूण चार लहान बहीण भावंड आहेत. मीना, आशा भोसले आणि उषा मंगेशकर आणि हृदयनाथ मंगेशकर. आज ही सगळीच भावंड संगीत क्षेत्र गाजवत आहेत. बालपणापासूनच संगीताची आवड असल्याने सुरांची जादूगार लताजींनी गाण्याचे सुरुवातीचे धडे आपल्या वडिलांकडून गिरवले होते. आपल्या वडिलांकडून आपल्या भावंडांसमवेत त्या शास्त्रीय संगीत शिकत होत्या. आपल्यापैकी कित्येकांना हे माहीत नसेल की वयाच्या अवघ्या पाचव्या वर्षापासून त्या आपल्या वडिलांच्या संगीत नाटकांमध्ये अभिनय देखील करायच्या. लता या संगीत क्षेत्रातील एक अद्भुत चमत्कार आहे. याची जाणीव त्यांच्या वडिलांना त्यांच्या लहानपणीच झाली होती. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी स्वरसम्राज्ञी Lata mangeshkar यांनी शास्त्रीय संगीताची मैफिल सजवली होती. लहानपणापासूनच संगीतात आवड असल्याने लताजींनी शास्त्रीय संगीताचे शिक्षण उस्ताद अमानत खान, बडे गुलाम अली खान, पंडित तुलसीदास शर्मा व अमानत खान देवसल्ले यांच्याकडून घेतले होते. त्यावेळी लताजी के एल सेहगल यांच्या संगीताने फार प्रभावित झाल्या. यानंतर त्यांच्या वडिलांचं काही कालावधीनंतर निधन झालं आणि सगळ्याच कुटुंबांची जबाबदारी त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली. संगीतातील चमत्कार मानल्या जाणाऱ्या Lata mangeshkar यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता आणि त्या सुमारास लता दिदी केवळ तेरा वर्षांच्या होत्या. कुटुंबात त्याच मोठ्या असल्याने आपल्या बहीण भावंडांची जबाबदारी त्यांच्यावर आली. परिणामी लताजींनी बालवयातच आपल्या परिवाराच्या भरणपोषणाकरता काम सुरू केले.
वयाच्या तेराव्या वर्षी लता दिदींनी आपल्या करिअरला सुरुवात केली आणि तेव्हापासून आज तागायत आपला सुमधुर आवाज त्या भारतीय सिनेमाला देत आहेत. लता दिदींनी पहिले गाणे एकोणीसशे बेचाळीस साली मराठी चित्रपट किती हसाल याकरिता नाचू याना गडे खेळू सारी मनी हौस भारी हे गीत गायले होते. या गीताला सदाशिवराव नेवरेकर यांनी संगीतबद्ध केले होते, परंतु या चित्रपटाच्या एडिटिंग दरम्यान या गीताला चित्रपटातून काढून टाकण्यात आले. पुढे नवयुग फिल्म कंपनीचे मालक आणि लता दिदींच्या वडिलांचे मित्र मास्टर विनायक यांनी दीनानाथ मंगेशकरांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या कुटुंबाला सावरण्यास आणि लता मंगेशकरांना एक गायिका आणि अभिनेत्री बनवण्यात मदत केली. मास्टर विनायक यांनी लता यांना एकोणीसशे बेचाळीस साली मराठी चित्रपटात पहिली मंगळागौर या चित्रपटात एक छोटीशी भूमिका देखील दिली होती, ज्यात लताजींनी एक गीत देखील गायले होते. जरी लता दिदींनी आपली कारकीर्द मराठी गायिका आणि अभिनेत्री म्हणून सुरू केली असली तरी त्या काळी असे कुणालाही वाटले नसेल की ही लहान मुलगी पुढे एक दिवस हिंदी सिनेसृष्टीतील एक प्रसिद्ध आणि सुमधुर गायिका होईल. तसे पाहता त्यांचे पहिले हिंदी गीत देखील एकोणीसशे त्रेचाळीसला आलेल्या मराठी चित्रपटातील होते. ते गीत होते माता एक सपूत की दुनिया बदल दे तू असे. या चित्रपटाचे नाव होते गजाभाऊ. पुढे लताजी यांनी एकोणीसशे पंचेचाळीस साली मास्टर विनायक कंपनीसोबत त्या मुंबईला गेल्या आणि इथूनच त्यांची संगीताची कारकीर्द सुरू झाली आणि या ठिकाणी त्यांनी उस्ताद अमानत अली खान यांच्याकडून हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे धडे गिरवण्याला सुरुवात केली. या दरम्यान लता यांना अनेक संगीतकारांनी त्यांच्या आवाजाची पातळ आणि कर्कश अशी अवहेलना करीत रिजेक्ट देखील केले, कारण त्यांचा आवाज त्या दरम्यान पसंत केल्या जाणाऱ्या आवाजांपेक्षा अगदी भिन्न होता. आणि त्याच सुमारास लता यांना त्या काळच्या प्रसिद्ध गायिका नूरजहाँ यांच्यासारखं देखील गाण्यास सांगितलं जायचं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली मजदूर चित्रपटातील दिल मेरा तोडा मुझे कही का ना छोडा या गीताने लता मंगेशकरांना ओळख मिळाली आणि यानंतर लगेच एकोणीसशे एकोणपन्नासला आलेल्या महल या चित्रपटासाठी लता दिदींनी आपलं पहिलं सुपरहिट गाणं आएगा आएगा आनेवाला हे गायलं. या गीतानंतर लता यांना मोठमोठ्या संगीतकारांच्या नजरेत एक ओळख मिळाली. यानंतर एकामागे एक अशा अनेक गाण्यांच्या ऑफर्स मिळू लागल्या. एकोणीसशे पन्नास साली Lata mangeshkar यांनी अनेक मोठे संगीतकार जसे की अनिल विश्वास, शंकर जयकिसन, एस डी बर्मन, खय्याम, सलील चौधरी, मदन मोहन, कल्याणजी आनंदजी यांच्या समवेत काम करण्याची संधी त्यांना मिळाली. लता दिदींच्या जीवनाचा हा टर्निंग पॉईंट म्हणता येईल. त्यांनी सलील चौधरी यांच्या मधुमती चित्रपटातील आजा रे परदेसीकरिता गाणं गायलं आणि या गाण्याकरता त्यांना सर्वोत्कृष्ट फिमेल प्लेबॅक सिंगरचा पहिला फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला. यानंतर गानकोकिळा Lata mangeshkarांना काही रागांवर आधारित गाणी, यामध्ये बैजू बावरामधील मोहे भूल गये सावरिया, काही भजनं जसे की हम दोनो चित्रपटातील अल्लाह तेरे नाम, सोबतच काही पश्चिमी चालींवरची गाणी अजीब दास्ता ही गाणी त्यांनी गायली होती. आपल्या जादुई आवाजाने त्यांनी सर्वांच्याच मनावर अधिराज्य गाजवलं होतं. यानंतर लता दीदींनी मराठी आणि तमिळ या भाषांमध्ये सुद्धा गायला सुरुवात केली. यानंतर लता दीदींनी हृदयनाथ मंगेशकर या आपल्या लहान भावाकरता मराठी भाषेतील जैत रे जैत या चित्रपटात देखील आपला आवाज दिला. या व्यतिरिक्त लता दीदींनी बंगाली भाषेतील संगीताला आपल्या मधुर आवाजाने एक वेगळी ओळख मिळवून दिली. एकोणीसशे सदुसष्टमध्ये लता दीदींनी क्रांतीवीरा सांगोली चित्रपटात लक्ष्मण वेर्लेकर यांच्याद्वारे संगीतबद्ध केलेले गीत बेल्लाने बेलागाईथू हे कन्नड भाषेत गीत गायला सुरुवात केली. एकोणीसशे साठच्या काळात लता दीदींनी अजीब दास्तां है ये हे सुपरहिट गाणं गायलं आणि अशी बरीच गाणी गायली. त्यांच्या जवळजवळ पस्तीस वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी सातशेपेक्षा अधिक गाणी गायली आहेत. याचबरोबर लता दीदींनी काही धार्मिक गाणी देखील गायली. या काळादरम्यान लता दीदींनी आपली ओळख संपूर्ण विश्वाला करून दिली. एकोणीसशे ऐंशी साली महागायिका लताजींनी सचिन देव बर्मन यांचे चिरंजीव राहुल देव बर्मन अर्थात आर डी बर्मन यांच्यासोबत सुद्धा काम केले. Lata mangeshkarांच्या कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे बेचाळीस साली झाली आणि ती कारकीर्द सहा दशकांपेक्षा अधिक काळ टिकून राहिली आहे. त्यांनी जवळपास नऊशे ऐंशीपेक्षा अधिक हिंदी चित्रपटांची गाणी गायली असून वीसहून अधिक प्रादेशिक भाषांमध्ये त्यांनी गायन केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण त्यांनी आत्तापर्यंत गायलेल्या गाण्यांची संख्या ही पंचवीस ते तीस हजारांच्या घरात आहे. सर्व प्रकारच्या जागतिक विक्रमांची नोंद करणाऱ्या गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा जगातील सर्वात जास्त गाणी ध्वनिमुद्रित करणारी गायिका म्हणून त्यांचा गौरवास्पद उल्लेख आहे. Lata mangeshkar यांनी गायलेली काही अविस्मरणीय गीतांमधील काही चित्रपट प्रसिद्ध आणि विशेष उल्लेखनीय ठरले. यामध्ये अनारकली, मुघले आझम, अमर प्रेम, गाईड, आशा, प्रेमरोग, सत्यम शिवम सुंदरम या चित्रपटांमध्ये लताजींचा आवाज हा प्रत्येकाला ही गाणी ऐकायला भाग पाडतोच. एक काळ असा होता जेव्हा बरसात, नागिन आणि पाकीजा चित्रपटातील गीतं अजरामर झाली. लता दीदींनी केवळ कित्येक गीतकारांना आणि संगीतकारांनाच यशस्वी केले असे नाही, तर त्यांच्या सुरेल गाण्यांनी कित्येक चित्रपट सजले आणि खूप गाजले देखील. आपल्या कारकिर्दीत त्यांना अनेक राष्ट्रीय मानसन्मान प्राप्त झाले आहेत, ज्यात त्यांना भारताचा सर्वोच्च पद्मश्री आणि भारतरत्न हा पुरस्कार देखील देण्यात आला. या व्यतिरिक्त लताजींना गायनासाठी एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे साठ, एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकोणसत्तरला फिल्मफेअर अवॉर्ड देखील प्राप्त झाले आहेत.
गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला आहे. मध्य प्रदेश सरकारतर्फे त्यांच्या नावे प्रत्येक वर्षी एक लाखाचा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. एकोणीसशे एकोणनव्वदला लता दिदींना दादासाहेब फाळके पुरस्कार देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला होता. याचबरोबर लता दिदींना एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीसशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचा फिल्मफेअर अवॉर्ड मिळालेला आहे. याचबरोबर एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि एकोणीसशे एकोणनव्वद सालचा नॅशनल फिल्म अवॉर्ड देखील त्यांना मिळालेला आहे. एकोणीसशे सहासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्ट सालचा महाराष्ट्र भूषण महाराष्ट्र सरकार पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. याचबरोबर एकोणीसशे एकोणसत्तर साली सर्वोत्कृष्ट असा पद्मभूषण पुरस्कार देखील त्यांना मिळाला आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली संपूर्ण विश्वात सर्वात जास्त गीतं गाण्याचा Guinness book of world record त्यांनी केला आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये Filmfare life time achievement award त्यांना दिला गेला, तर एकोणीसशे शहाण्णवमध्ये screen life time achievement award त्यांना मिळाला. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये राजीव गांधी पुरस्कार, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये एन टी आर पुरस्कार, याचबरोबर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पद्मविभूषण पुरस्कार, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये Zee Cine life time achievement award त्यांना देण्यात आलं. दोन हजार साली I I A F life time achievement पुरस्कार, दोन हजार एक साली स्टारडम लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार, भारताचा सर्वोच्च नागरिक सन्मान भारतरत्नसुद्धा त्यांना देण्यात आला. तर दोन हजार एक साली नूरजहाँ आणि महाराष्ट्र भूषण या पुरस्कारांनी त्यांना सन्मान करण्यात आलं. Lata mangeshkar यांना भारताच्या साठाव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभप्रसंगी दोन हजार आठ साली one time award for life time achievement या पुरस्काराने देखील गौरवण्यात आलं. भारतरत्न Lata mangeshkar भारताच्या सर्वात लोकप्रिय आणि सन्मान्य महागायिका आहेत. त्यांची कित्येक दशकांची कारकीर्द विविध उपलब्धींनी भरलेली आहे. आपल्या आवाजाने लताजींनी सात दशकांहून जास्त काळ संगीत जगताला आपल्या सुरांनी सजवलं आहे. भारताच्या या गानकोकिळेने अनेक भाषांमध्ये हजारो गाणी गायली. लता दीदींच्या आवाजातील नवी गाणी ऐकण्याकरता आपण सर्वजण आज देखील खूप आतुर आहोत. तेव्हा मित्रांनो, आज आपल्या लता दीदींचा जन्मदिवस, त्याच निमित्ताने पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊया. याचबरोबर तुम्हाला आजच्या या सत्रातली लता दीदींविषयीची माहिती कशी वाटली ते सुद्धा आम्हाला कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन आणि विशेष व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत सुरक्षित राहा, काळजी घ्या आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.